झारी व्यावसायिकांच्या समस्याबाबत मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांची भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी व्यावसायिकांसोबत भेट घेतली आहे. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, अमित भोसले, विकास आवळे, अक्षय कांबळे, अतिश तांदळे, रावजी घाडगे, बबलू मोहिते, बजरंग कांबळे, राजू सव्वासे, दीपक शिंदे आदीसह झारी व्यावसायिक उपस्थित होते.
सांगलीमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या स्मशानभूमीमध्ये जो हिंदू समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेप्रमाणे विधी होतो आणि तो विधी झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं की एखादा व्यक्ती वारल्यानंतर त्याच्या तोंडामध्ये एखादा सोन्याचा मणी किंवा सोन्याचा दागिना घातला जातो आणि ज्या वेळेला त्याचं दहन होतं आणि त्याची राख होते तेव्हा राखेला राख आपण सोडत असताना ती राख चाळून त्याच्यामध्ये असणारे जे सोनं आहे ते घेऊन त्यांचा म्हणजे त्यांचं कुटुंब चालवलं जातं. याला म्हणतात की झारी व्यवसाय. ज्या झारी व्यवसायामध्ये आज जवळपास पन्नास कुटुंब त्याच्यावर जगतायत. सांगली मिरज कुपवाड हद्दीमधील असणाऱ्या ज्या स्मशानभूमी आहेत त्या स्मशानभूमीमध्ये हे लोक परंपरेनं त्यांचा परंपरागत व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय त्यांनी खंड न पडू देता त्यामार्फत हा व्यवसाय चालू ठेवलेला आहे. मी नगरसेविका असताना सातत्यानं या लोकांच्या पाठीमागे मी राहिलेली आहे. याचे यासाठी आमच्या अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष जे अमित भोसले आहेत ते सुद्धा सातत्यानं प्रयत्न करतात. तर या माध्यमातून विशेष करून शांतीनगर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये राहणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या करिता हा व्यवसायाकरिता महापालिकेकडून त्यांना अगदी म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांच्या अडचणी आपण सोडवल्या पाहिजेत. आज या सर्व लोकांना घेऊन मी स्वतः आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी भेट घेतलेली आहे. आज आपण बघितलं तर महापुराच्या काळामध्ये कुपवाडच्या स्मशानभूमीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये राख जमा झालेली आहे, परंतु ती राख या लोकांना न दिल्यामुळं तिथे अडचण निर्माण या लोकांच्या उपजीविकेची अडचण निर्माण झालेली आहे. या साऱ्या गोष्टीची साऱ्या गोष्टी आम्ही आयुक्त साहेबांच्या कानावर घातलेल्या आहेत. जरी आपण महापालिका यांना अधिकृत लायसन देऊ शकत नाही तरी देखील किंवा नोंदणी करू शकत नाही तरी देखील हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि तो व्यवसायाला कुठंतरी या मानवतेच्या दृष्टिकोनातून याला आधार दिला पाहिजे आणि त्यांच्या अडचणी सोडविल्या पाहिजेत. तर येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठं स्मशानभूमी असेल त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावले गेले पाहिजेत, जेणेकरून राख चाळायच्या अगोदरच तिथले ते जे काही सोनं असतं ते काढून घेतलं जातं. तर अशा ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी सोडविण्यासाठी या जारी समाजासाठी आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी, मी स्वतः आणि आमचे अध्यक्ष अमित भोसले हे आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीमागे राहू आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही मदत करू अशी ग्वाही आज या ठिकाणी मी देत आहे.